नमस्कार सगळ्यांना. मित्रो, आज आपल्यासाठी मी माझी कथा अभिवाचन करणार आहे. ही कथा दीपालिका दिवाळी अंक दोन हजार चोवीस, साहित्यरंजन समूहाचा हा दिवाळी अंक संपादित केला आहे माझे साहित्यिक मित्र श्री अरविंद कुलकर्णी यांनी. सादर करतो कथा पक्ष. ऑफिसचा लंच टाईम झाला आणि मिहीरने योगिताला तिच्या ऑफिसमध्ये फोन केला. पलीकडून बोलणाऱ्या योगिताचा आवाज खूप उत्साहाचा आणि आनंदाचा आहे हे लक्षात येताच मिहीरने विचारले, काय झालं, एकदम खुश आहात बाईसाहेब, सांगाल तरी आम्हाला. योगिता सांगू लागली, अरे मिहीर, लंच टाईममध्ये तुझा कॉल येतच असतो ना, मी त्याचीच वाट पाहत होते. आणि काय झालं हे मी माझ्या लाडक्या लो नवरोबाला सांगणार नाही असं होईल का राजा? अरे आज मला लोकल हेड म्हणून प्रमोशन मिळालं आहे. आमच्या संपूर्ण ब्रँचेसमध्ये हे प्रमोशन मिळालेली मी सर्वात यंग मॅनेजर आहे, म्हणून की नाही मी जरा जास्तच खुश आहे. चल आता आपण घरून आणलेला टिफिन स्किप करूया, लंच रूममध्ये ठेवून देऊ, कोणीही खाऊन टाकेल, आणि आपण बिल्डिंगच्या कॅन्टीनमध्ये बसून मस्त आयतं जेवण करूया. मिहीरने लगेच येस म्हटले आणि तो पाचव्या मजल्यावरच्या त्याच्या ऑफिसमधून बाहेर पडला. योगिताचे ऑफिस त्याच बिल्डिंगच्या नवव्या मजल्यावर होते. पुढच्या पाच मिनिटात दोघेही कॅन्टीनमध्ये समोरासमोर बसून येणाऱ्या थाळीची वाट पाहत होते. मिहीर हळू आवाजात म्हणाला, योगिता, तुला काही विचारायचं आहे, सांगायचं आहे, रागवू नको प्लीज. हसऱ्या चेहऱ्याने बसलेल्या योगिताच्या नजरेतले आणि चेहऱ्यावरचे सगळे भाव झरकन बदलून गेले. ती म्हणालीच, मिहीर, आताचा माझा सेलिब्रेशन मूडचा विचका करू नकोस. माझ्या प्रमोशनचा आनंद का हिरावून घेतोस? तुझा प्रश्न ऐकूनच तू कशाबद्दल बोलणार आयडिया आली आहे मला. मिहीर म्हणाला, आपल्या घरातला विषय आहे म्हणून तो बोलायचं आहे, वेळ पण खूप कमी आहे म्हणून राहत नाही, प्लीज समजून घे योगिता. मिहीर, एक स्पष्ट सांगते तुला, तुझ्या आईच्या संदर्भात चुकूनही तू काहीही बोलू नकोस. सदा ना कदा तू आपल्या आईचा पक्ष घेत त्यांची वकिली करत असतो. तू माझा, तुझ्यासोबत असणाऱ्या बायकोचा, या योगिताचा विचार का करत नाही? मिहीर शांतपणे म्हणाला, योगिता, आता मी जे सांगणार आहे तो विषय आईचा पक्ष घेऊन बोलणार आहे हे तू अगोदर तुझ्या डोक्यातून काढून टाक. मी काय सांगतो ते शांतपणे ऐकून घे, म्हणजे माझ्या सांगण्यातली भावना तुझ्या लक्षात येईल, थोड्या वेळाने पटेलसुद्धा. समोर आलेल्या थाळीतले जेवण अचानक बेचव झाले आहे असे योगिताला वाटू लागले आणि कोरड्या मनाने ती खाऊ लागले. मिहीरलासुद्धा असंच वाटत होतं. पण आता आणि आज योगिताशी बोलणे टाळायला नको हे त्याने इकडे येतानाच पक्कं ठरवलं होतं. मिहीर सांगू लागला आणि समोर बसलेली योगिता निर्विकारपणे त्याच्याकडे पाहत होती.
योगिता, आपल्या लव्ह मॅरेजमुळे माझ्या घरातील माझे बाबा, माझे आजोबा, आजी अजिबात नाराज नाहीत. उलट मंडळी खुश आहेत. पण माझी आई ती मात्र आपल्यावर, त्यातल्या त्यात तिच्या सुनेवर प्रचंड नाराज आहे. आईने अजूनही मनापासून माझी बायको तिची सून म्हणून तुझा स्वीकार केला नाही आहे, याचे तुला वाईट वाटणे साहजिक आहे आणि तुझा राग अनाठाई नाही आहे. पण आपल्या घरी आपल्याला जावं तर लागतंच ना. मिहीरच्या आईचे नाव निघताच योगिताला राग आवरणे कठीण गेले. मनाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न तिला जमलाच नाही. ती म्हणाली, मिहीर, तू माझी समजूत घालू नकोस. तुझ्या आईने मला सून म्हणून नालायक ठरवलं आहे. का तर तिच्या आवडीच्या मुलीला तिच्या मुलाने नकार दिला आणि लग्न करीन तर प्रेम असलेल्या योगिताशीच करेन आणि योगिताचे पण माझ्यावर प्रेम आहे आई, हे सांगून. जिद्दी आईच्या हट्टी मुलाने स्वतःचे खरे करून दाखवले. मिहीर, आपण दोघे खुश आहोत, आनंदाने संसार करतो, पण तुझ्या घरात माझे स्थान नगण्य, अगदी शून्य आहे. तुझ्या घरात तुझ्या आईचे साम्राज्य, तिच्या हुकुमशाहीपुढे तुमचे कोणाचे काही चालत नाही, हे तर सत्य आहे ना? मिहीर, तुझ्या आईने स्पष्ट शब्दात जरी नाही सांगितलं तरी त्यात दडलेला अर्थ तू या घराचे मालकीन नाही होऊ शकणार. तू इकडे नाही आलीस तरी तुझ्या वाचून माझे काही अडणार नाही, गेली सोडत, असाच आहे अर्थ त्यातला. पुरुषांच्या लक्षात हे बायकी डावपेच नाही येणार. माझ्यावरचा हा असा अपमानकारक हल्ला मी कसा विसरून जाऊ? मिहीर समजुतीच्या स्वरात बोलत म्हणाला, योगिता, यावेळेला आपण घरी जायचे कारण अगदी वेगळे आहे. तू ऐकून तर घे, मग ठरव माझे बरोबर आहे की चूक. मिहीर, तू नाही ऐकायचा, टाक सांगून तुझ्या मनात काय आहे ते. योगिता, आपल्या लग्नाला तीन चार वर्षे होत आलीत. या सगळ्या वर्षात तू जेव्हा जेव्हा आपल्या घरात आलीस त्यावेळी तुझ्या पाठीशी सगळ्यात ठामपणे उभ्या असायच्या त्या दोन व्यक्ती, माझे आजोबा आणि माझी आजी. मी त्यांचा अतिशय लाडका आणि आवडता नातू. आपले लग्न झाल्यावर नातसून म्हणून त्यांनी तुझा आनंदाने स्वीकार करत माझ्यापेक्षा तुझ्यावरच काकणभर जास्त माया केली ना. माझी आजी खरोखरच फार हुशार आणि चतुर स्त्री. माझ्या आईला तिने मोकळीक दिली होती, पण स्वतंत्र अधिकार दिले नव्हते. माझी आजी मालकीण होती या घराची. म्हणूनच माझी आई उघडपणे तिच्या सोनीला बोलू शकत नव्हती. आजीने कित्येकदा याबद्दल आईलासुद्धा सुनावलेलं आहे. योगिता, पण आपण खूप दुर्दैवी आणि कमनशिबी आहोत. गेल्या वर्षी उत्तर भारत यात्रेला गेलेल्या आजी आजोबांच्या बसला अपघात झाला. देवदर्शनाला गेलेली ती सगळी माणसे सरळ देवाघरी गेली. एक वर्ष झाले याला.
पुढच्या आठवड्यात दोघांचे वर्षश्राद्ध आहे, पहिलं वर्षश्राद्ध. यासाठीच आपण दोघं जाऊन हे करणार आहोत. माझी आई स्वतःहून काही करणार नाही. माझे बाबा आपणहून त्यांच्या मनात असलं तरी काही बोलणार नाहीत. म्हणून मी ठरवलं आहे, आपण दोन चार दिवस आपल्या घरात राहून गुरुजींच्या मदतीने अगदी व्यवस्थितपणे आजी आजोबांचं श्राद्ध करू. आणि माझी श्रद्धा आहे की माझ्या आजी आजोबांच्या आत्म्याला मी मोठे समाधान देऊ शकेल. योगिता, मी आईचा पक्ष अजिबात घेत नाही, पण हा विषय माझ्या जिव्हाळ्याचा आहे. तुझी साथ हवी आहे मला. भाऊक होऊन बोलणाऱ्या मिहीरकडे योगिता पाहतच राहिली. तिचा मिहीर इतका सेंटी, त्याचे हे रूप तिला खूप भावनिक करून गेले. त्याचा हात हातात घेत योगिता म्हणाली, मिहीर, तू असे काही सांगशील माझ्या मनातही असे काही येणे शक्य नव्हते, पण तू जे म्हणालास ते मात्र मी नाकारू शकत नाही. आजीचे पाठबळ म्हणजे माझी उमेद होती, बळ होते. आजोबांचे न बोलता हसून पाहणे म्हणजे मला त्यांनी दिलेला धीर असायचा. गेल्या वर्षीच्या दुर्दैवी घटनेने दोघांना आपण गमावून बसलो. त्याची आठवण मला खूप हेलावून टाकते. तुझ्या इच्छापूर्तीसाठी मी तुझ्यासोबत येईन मिहीर, तुझ्या आईच्या घरात, जे घर माझे झालेच नाही. तू टेन्शन नको घेऊ. तुझी बायको योगिता आहे ना तुझ्यासोबत मिहीर. नमस्कार. कथा कशी वाटली? आपले अभिप्राय जरूर कळवा. चॅनलला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही या कथेचा व्हिडिओ जरूर शेअर करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये.